खालील जमीन धारण्यानुसार प्रति हेक्टरी 20,000 रुपये याप्रमाणे प्रोत्साहनपर राशी म्हणजे बोनस देण्याचा निर्णय केलेला आहे. मागच्या वर्षी 20,000 दिला होता, याही वर्षी आम्ही 20,000 रुपये.
सर्व शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी, राज्यामध्ये पीक विमा जमा व्हायला सुरुवात. खरीप पीक विमा वाटप सुरू. खरीप पीक विमा 2025 त्या सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती खरीप पीक विमा जमा होणार. पीक विमा 2025 आज 11 वाजेपर्यंत हेक्टरी 17,000 रुपये पीक विमा जमा होणार. आज नवीन जिल्ह्यामध्ये पीक विमा जमा होणार. गेल्या काही दिवसापासून आपण बघत होतो की राज्यामध्ये पीक विमा कधी जमा होणार, पीक विमा कधी जमा होणार या संदर्भात शेतकरी चिंतित होता. आता पीक विम्याचे पैसे जे आहे शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. येत्या काही दिवसामध्ये सर्व तालुक्यातील पीक विम्याचे पैसे जमा होणार आहे. ब्रेकिंग न्यूज, पीक विमा वाटप सुरू झाले आहे. पहा संपूर्ण यादी. आपल्याला ही यादी जी आहे PMFBY या संकेतस्थळावरती जाहीर होणार आहे. 17,000 ते 35,000 रुपयेपर्यंत पीक विम्याची रक्कम आहे आणि ही पीक विम्याची रक्कम जी आहे DBT portal अंतर्गत PMFBY या संकेतस्थळावरती याची यादी जाहीर झालेली आहे. सर्व शेतकऱ्यांना आता लवकरात लवकर पैसे मिळण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. 2025मध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली होती. या अतिवृष्टीनंतर आता शेतकऱ्यांना जे काही पैसे होते हे पैसे मिळण्यात उशीर होत होता, परंतु आता हा पैसे मिळण्याचा मार्ग जो आहे हा आपल्याला मोकळा होताना दिसत आहे आणि येत्या काही दिवसामध्ये राज्यामध्ये सर्व ठिकाणी 1 जानेवारीपासून पैसे मिळण्यास सुरू झालेले आहे. राज्यामध्ये आपण जर बघितलं तर खरीपमध्ये जवळजवळ 16 लाख हेक्टरचं नुकसान झालेलं होतं. या नुकसानीनंतर आता पैसे कधी जमा होणार याकडे शेतकरी आशा लावून बसलेले होते, परंतु आता शेतकऱ्यांना डायरेक्ट खात्यामध्ये सरसकट पीक विमा मिळणार आहे. हा पीक विमा आपल्या खात्यावरती जमा झालेला आहे का नाही झालेला, की पैसे कसे येणार याविषयीची माहिती आपण चॅनलच्या माध्यमातून घेऊन आला आहे. PMFBY या संकेतस्थळामार्फत ही माहिती आलेली आहे. या संकेतस्थळाच्या माध्यमातून माहिती अपलोड केलेली आहे. जिल्ह्यानुसार जो काही निधीचं वितरण आहे हा निधी कसा आलेला आहे, सुरुवातीला आपण जर बघितलं लॉग इन करून आधार बेस OTP टाकला तर आपल्याला अशा पद्धतीने मेसेज येत आहे की पीक विमा क्लेम कॅल्क्युलेशन अवेटेड दाखवायला सुरुवात येत आहे. क्लेम पेंडिंग आहे, परंतु ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केली आहे या सर्व शेतकऱ्यांना, त्याचबरोबर ज्यांचं Aadhaar card, bank card, PAN card linking बँकेशी आहे या सर्व शेतकऱ्यांना आता अतिवृष्टीचं नुकसान मिळणार आहे. आणि हे नुकसान किती मिळणार आहे तर यामध्ये आपण जर बघितलं तर जिल्ह्यानुसार 17,000 ते 25,000 पर्यंत आपल्याला नुकसान भरपाई मिळणार आहे. काही ठिकाणी 17,000 पर्यंत नुकसान आहे, काही ठिकाणी 25,000 पर्यंत आपल्याला नुकसान पाहायला मिळतं. गेल्या काही दिवसापासून आपण बघितलं तर राज्यामध्ये पीक विमा हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा शेतकऱ्यांसाठी होता, कारण 36 लाख हेक्टरवरती नुकसान झालेलं होतं. याच्यामध्ये आता पैसे कधी येणार यासाठी शेतकरी वर्ग आतुरतेने वाट पाहत होता, परंतु आता शेतकऱ्यांची वाट पाहण्याचे दिवस संपलेले आहे आणि राज्यामध्ये आता पैसे मिळण्याचा मार्ग आहे तो मोकळा झालेला आहे. गेल्या काही दिवसापासून आपण बघितलं तर राज्यामध्ये नुकसान झाल्यामुळे शेतकरी वर्ग चिंतेत होता की जे काय नुकसान झालेलं आहे याचे पैसे कधी येणार, परंतु आता हे पैसे लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. जर आपल्याला अजूनही पैसे आलेले नसतील तर आपण काय करायचं आहे, तर लवकरात लवकर PMFBY या संकेतस्थळावरती जाऊन बघायचं आहे की आपले पैसे जमा झालेले आहे का नाही. जर आपले पैसे जमा झालेले नसतील तर लवकरात लवकर आपल्या लॉग इनवरती जाऊन Aadhaar card, PAN card link आहे का चेक करायचं आहे, किंवा जे काही रजिस्ट्रेशन आहे ते रजिस्ट्रेशन आपण व्यवस्थित केलेलं होतं का, किंवा दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण जर माहिती टाकताना चुकीची माहिती टाकलेली असेल, आपलं लोकेशन चुकीचं असू शकतं किंवा बँक डिटेल चुकीचे असू शकते, त्यामुळे पैसे जे आहे ते फ्रीज केलेले जाऊ शकतात. गेल्या काही दिवसापासून आपण बघितलं तर राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात जे काही अतिवृष्टीचे पैसे आहे हे लवकरात लवकर मिळण्याचा मार्ग आता मोकळा झालेला आहे. राज्यातील सर्व शेतकऱ्यांना जालना असेल, धाराशिव असेल, हिंगोली असेल, 25,000 ते 30,000 पीक विमा 2025 जमा होणार आहे. जर आपल्याला अजूनही पीक विमा जमा झालेला नसेल तर आपण PMFBY या संकेतस्थळावरती जाऊन लॉग इन करायचं आहे आणि आपल्याला या ठिकाणी चेक करू शकता की आपल्याला पैसे किती येणार आहे. लेटेस्ट पीक विम्याच्या अपडेटसाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. अधिक माहितीसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पीक विमा संदर्भातील लेटेस्ट अपडेट सर्वात आधी आपण चॅनलच्या माध्यमातून घेऊन येत असतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला मात्र विसरू नका. येत्या काही दिवसामध्ये पीक विम्याचे पैसे सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. धन्यवाद.